ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पुण्यातील सभेमध्ये शरद पवार यांचं नाव न घेता त्यांना भटकती आत्मा म्हटलं होतं. त्यावर अजित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे, पाहूया.
नाही, मी आता काही ज्योतिषी नाहीये, त्याच्या संदर्भामध्ये नक्की त्यांच्या मनात मी मगाशीच उत्तर दिलं की ह्या बाबतीमध्ये पुढची कुठली सभा असेल त्यावेळेस मी पण तिथं असेल, त्यावेळेस मी पंतप्रधानांना विचारीन की ते भटकती आत्म्याचं नक्की नाव कोण आहे, कुठला उद्देश डोळ्यासमोर ठेवून तुम्ही हे स्टेटमेंट केलं असं विचारीन आणि त्यांनी सांगितल्यावर तुम्हाला सांगेन, असं असं त्यांचं म्हणणं होतं.
पंतप्रधान भटकती आत्मा नेमकं कुणाला म्हणाले हे आपल्याला माहिती नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या भटकती आत्मा या विधानावर अजित पवार यांनी अत्यंत सावध प्रतिक्रिया आता दिलेली आहे. काही वेळापूर्वी आपण त्यांची प्रतिक्रिया देखील पाहिली, ऐकली. पुढच्या सभेत ज्यावेळेला पंतप्रधान भेटतील आपण त्यांना निश्चितपणे याचा अर्थ विचारू, नेमकं कोणाला उद्देशून त्यांनी ते म्हटलं होतं ते त्यांच्याकडनं आपण निश्चितपणे जाणून घेऊ असं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. पंतप्रधान मोदींच्या भटकती आत्मा या विधानावर अजित पवार यांनी आता प्रतिक्रिया दिलेली आहे. भटकती आत्मा पंतप्रधान नेमकं कुणाला म्हणाले ते आपल्याला माहिती नसल्याचं अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आणि यानंतर एक अत्यंत महत्त्वाची मोठी बातमी आता आपण पाहणार आहोत. रवींद्र वायकर यांना उत्तर पश्चिम मुंबई या लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी देण्यात आल्याचं जाहीर करण्यात आल्याचं समजतंय. काल रात्री उशिरा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि रवींद्र वायकर या दोघांमध्ये दीर्घकाळ चर्चा झाली.